नमस्कार भावांनो, कसं आहे आपला बकासूर? केला ना कमबॅक. जेव्हा दोन मैदानात लगातार हार होतो तेव्हा नक्कीच कमबॅक करतो. भावांनो, उद्या देखील मौजे काझड मैदानात बकासूर शंभर टक्के पळेल आणि त्याचा पैरा देखील शंभर टक्के फिक्स झालेला आहे. तर तो कोणासोबत मी हे व्हिडिओ मार्फत सांगणार आहे. तर भावा- त्यापूर्वी भावांनो एक अजून बातमी देतोय. खरं तर घोट सर्जा आणि चिक्या ही जोडी शंभर टक्के पळणार होते, पण दोघेही कॅन्सल झालेले आहे. त्याचं कारण चिक्या चिक्याचा अजून पाय बरं नाही झालं, त्यामुळे चिक्या कॅन्सल झाला, म्हणून त्याचा भाऊ देखील कॅन्सल झाला, म्हणजे घोटसर्जा. घोटसर्जा आणि चिक्या ही जोडी दहा सप्टेंबरला पळेल, त्यामुळे उद्या ही जोडी दिसणार नाही, घोटसर्जा आणि चिक्या. अजून एक अ, मिलिंद शेठ पाटील कोचगाव यांचा भुंगा डॉन. भुंगा डॉन देखील उद्या मौजे काझड मैदानात पलताना दिसेल. तर भुंगा डॉनचा पायरा अंदाज सांगतोय साई सोबत, तोडकरचा साई आणि भुंगा ही जोडी उद्या आपल्याला दिसण्याची दाट शक्यता आहे. रायला आपला बकासूर आजच मौजे नरवणे मैदानात पलताना दिसला वाटेगाव बादल सोबत. ही जोडी अ, पब्लिकची बादशाह जोडी म्हणून संबोधलं जाते. बादल देखील एक पब्लिकचा टॉपचा आहे आत्ताचा आणि बकासूर देखील एक पब्लिकचा टॉपचा आहे. या जोडीने आज एक नंबर केला, चांगल्या रीतीने कमबॅक केला आणि उद्या देखील मौजे काझडला पळणार आहे बकासूर. तर बकासूरचा पैरा असणार आहे मालशिरसचा बब्यासोबत. मालशिरसचा बब्या आणि बकासूर हीच जोडी उद्या आपल्याला मौजे काझड मैदानात शंभर टक्के पलताना दिसेल. बब्या देखील एक चांगलाच नंदी आहे. बघूया उद्या कसा पलतोय मौजे काझडला मालशिरसचा बब्या आणि बकासूर. काय भारी वाटते. पण आजचा दिवस आज अनंत चतुर्दशी विसर्जन सोहळा आहे, पण आपल्या बाक्याने एक नंबर केला, सर्वांना आज खूप आनंदित केलेलं आहे. पण उद्या रविवार देखील आहे, उद्या देखील बकासूर आणि बब्या मालशिरसचा ही जोडी पलते. धन्यवाद भावांनो.